रामकृष्ण हरी. आज पवित्र आषाढ शुद्ध दशमी आणि या पर्व काळावर आपण घ्या भगवंताच्या कळसाचं दर्शन. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. नाही दर्शन झालं कळसाचं तर हे पताका बघा, भगवंताच्या मंदिराच्या कळसाच्या वर आहे आणि या पताकेचं दर्शन जरी करता घेतलं तरी वारीचं पुण्य ना. पाहता राऊळाची ध्वजा, त्याशी मुक्ती मिळे सहजा. भगवंताच्या दरबारामध्ये आपण आलोय आणि आजच्या या पवित्र दशमीच्या दिवशी ही आपली प्रदक्षिणा चालू आहे. हो, पाहता राऊळाची पाठ, तीर्थे घडती 360. आणि त्या अनुषंगाने ही प्रदक्षिणा आहे, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.